Namdev Shastri ऑफिशियलला सबस्क्राईब करा, सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.
सातवा अध्याय थोडासा अवघडच आहे. अवघड आहे म्हणण्या म्हणण्याचा अर्थ असा की तुम्ही अवघड आहात म्हणून तो अवघड आहे. तुम्हाला असं नेबळट विषय, विषयाचं वर्णन, संसार ऐकायची सवय झालेली आहे आणि त्याच्यामुळं चांगला विषय पचत नाही. कधी कधी गावरान तू पचलं पण पाहिजे ना, पोटाची क्षमता पाहिजे बदाम पचवण्याची. अभिमान असतो काही लोकांना, आम्ही दारू पचवतो. अरे ब बदाम पचव ना, <clears throat> विष पचवून काय फार मोठे केलंय काय? म्हणून थोडा एक वेगळ्या वळणाचा, विशेष करून विज्ञानाचा, प्रपंचाचा असा तो मी फक्त सार सांगतोय तुम्हाला. सातवा अध्याय समजला या भ्रमात नका राहू, बरेच विषय त्याच्यामध्ये राहिले, पण त्याचा जो मुख्य विषय आहे सातव्या अध्यायाचा मुख्य विषय आपण तुम्हाला सांगितला. त्याच्या शेवटी जे माया नदीचं रूपक केलं होतं त्याच्याबद्दल आपण थोडंसं सांगितलं ना. आठवा अध्याय निव्वळ मृत्यूचा अध्याय, मरण म्हणजे काय. मला तरी असं वाटतं आणि खात्री पण आहे, मरणावर विचार करणारा एकमेव धर्म म्हणजे सनातन धर्म आहे. आजपर्यंत मरणावर कुणीच विचार केला नाही. मेल्यानंतर काय करायचंय, गाडायचं का जाळायचं याच्यावर विचार केलाय, पण मरण देखणं असावं याच्यावर विचार करतात. आमचे गुरु महाराज फार सुंदर सांगतात, जेवढे कठीण ग्रंथ शिकणारे लोक आहेत ना, न्यायशास्त्र वगैरे, हे सगळे भक्त आहेत, भगवान कृष्णाचे विशेष करून भक्त आहेत. आणि जेवढे सुंदर श्लोक आहेत कृष्णाचे, सगळं न्यायशास्त्राने तयार केलेले आहेत. वंशी विभूषितकरान नवनी रदावात वगैरे वगैरे. कारण की बुद्धी कुठेतरी थकते विचार करत करत, आणि त्याच्या अंतःकरणामध्ये परिवर्तन होतो आणि तो भक्त होतो. आणि हे मिथ्या मिथ्या म्हणणारे एवढं सत्य वागतात जगामध्ये, यांचे आश्रम म्हणजे विलक्षण असतात ते. काही काही आश्रमाचे ॲडव्हर्टाईज पाहिले मी, येथे सगळं सुविधा मिळतील, म्हणलं मग आश्रम कशाला नाव दिले, हॉटेल नाव दे ना. सगळ्या सुविधा शब्दाचा अर्थ काय, कशा करता आश्रम म्हणून नाव दिलेलं? काही होतं कधी? आणि ती सवय लागली लोकाला. युपीचे लोक म्हणले हमको भगवानगड आना है, म्हणजे काय बोले सुविधा होगी, म्हणजे सुविधा ही नहीं है, उसी का नाम भगवानगढ़ है. खाना मिलेगा बाकी कुछ नहीं मिलेगा. बोले ऐसा कैसा, मैंने कहा ऐसे ही है. नहीं कुछ तो सुधारणा करो, मैंने कहा हमारा गुरु मत बनो. सांगण्याचा प्रयत्न करू नका, अर्थ समजून घ्या. प्रापंच करायला लावणारी लोक फार विचित्र आहेत. शास्त्रीजी याच्यात फायदा आहे, त्याच्यात फायदा आहे. एक संन्यासी गडावर आला आणि त्यांनी मला सांगितलं की खूप चांगलं एकांताचं ठिकाण आहे, निसर्गोपचार केंद्र चालू करा.
सांगणाऱ्याचं वय सत्तर आणि तो मला सल्ला देतोय निसर्गोपचार केंद्र चालू करा उत्पन्न. म्हणजे तो नेमकं संन्यासी का कोण आहेत? सायास करीशी मगाशी चैन लावते त्या पद्धतीनं, चुकीचं आहे ते. आमचे गुरु महाराज फार सुंदर सांगतात आणि ऐकण्यासारखा विषय. जेव्हा भागवत करत होते स्वामीजी, खूप सुंदर विषय सांगितला त्यांनी. जेव्हा शाप मिळाला की सात दिवसातच मरणार आहात राजा परीक्षितीला, आणि हे जर कळालं ना की तुम्हाला मरण कधी आहे, तुमचं कशातच मन लागणार नाही, हीच विशेषता आहे. फक्त मरण कळालं पाहिजे कशात मरण आहे. एका बाईचं शरीरच कमी होत नव्हतं. स्वामीजींचे मित्र होते, स्वामीजींनी सांगितलेला किस्सा आहे. ती शिष्या होती, म्हणजे महाराज जी शरीर ही कम नहीं हो रहा, क्यों करना है कम, अच्छा है शरीर. नहीं बोले चलना नहीं आता है, उठना नहीं आता, कुछ नहीं, चालीस दिन के बाद तुम मरने वाली हो, कुछ मत कम करो. आता ते गुरु महाराजांनी सांगितलं चाळीस दिवसांनी मरणार आहे, हिला टेन्शन नाही कळालं, ॲटोमॅटिक डाएट सुरू झाला. कशातच मन लागे ना खाण्यामध्ये, आणि खाऊ नको म्हणलं असतं तर मग जमलं नसतं. चाळीस दिवसांनी मरणार आहे, ती ध्यास अंतकरणामध्ये बसला आणि ती चाळीस दिवसामध्ये तिचं वजन पन्नास किलो कमी झालं. खाल्लेलं अंगीच लागत नव्हतं. चाळीसवा दिवस उगवला, मिली नाही बिचारी, तिला टेन्शन आलं. एक्केचाळीसव्या दिवशी ती पुन्हा गुरु महाराजाकडे आली, म्हणजे महाराज मैं तो मरी नहीं. बोले इसीलिए तो बोला तेरे को चालीस दिन उपवास करो. बोले आपने कहा मरेंगे. बोले मरेंगे का मतलब ये है, आप समझाए क्या है, पचास किलो कम हो गया, मैं बोलता मत खाना तो सुनती क्या तू? टेक्निक आहे, सरळ नाही सांगितलं की डाएट कर म्हणून, मरणार आहे म्हणून सांगितलं की माणसं घाबरतात. सात दिवसात मरणार आहे असा शाप मिळाल्यानंतर खूप बारकाईनं ऐका बरं का, तुम्ही फार वर वर ऐकलेले त्याच्यामुळं घमेंडी जास्त झालात. सात दिवसात मरणार आहेत असं हिंदुस्थानच्या राजाला कळालं. हा फार महत्वाचा शब्द आहे. तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, तुम्हाला अजून मोठं व्हायचं आहे, तुम्हाला मान पान सत्ता मिळवायची. आणि राजा परीक्षितीचं भाग्य असं होतं की हिंदुस्थानमध्ये शत्रूच नव्हता, सगळे शत्रू शत्रू मारलेले होते त्याच्या आजोबांनी. परीक्षितीचे आजोबा कोण आहेत?
अर्जुन सगळे समाप्त करून टाकलेले होते. आणि असं निव्वळ शुद्ध राज्य बिना निवडणुकीचं मिळालं होतं. पाच वर्षांनी टेन्शनच नाही पुन्हा युद्ध जिंका म्हणून. आणि त्या राज्याचा निष्कंटक शत्रुहीन राज्याचा तो अधिपती, हा फार महत्वाचा शब्द आहे. तुम्हाला काहीतरी आशा आहे, आत्ताच्या भाषेत होप्स आहेत, काहीतरी करायचंय, काहीतरी. तो जन्मजात राजा म्हणून जन्माला आलेला आहे आणि गर्भात त्याला भगवंतानी रक्षण केलेलं आहे, म्हणून त्याला परीक्षिती म्हणतात. गर्भात ज्याला भगवंताचं दर्शन झालं, काय भाग्यवान असेल ही माणसं, कधी कधी विचार करा ना. सुदर्शन आणि परीक्षित परीक्षण करत होता तो, म्हणून त्याला परीक्षिती म्हणतात. तो राजा. आणि कधी कधी असं आहे महाराज, कधी कुणाचं डोकं सटकेल काही सांगता येत नाही. पांडवासाठी द्वारकेचा राणा पांडवा घरी, अशा कुळात जन्म राजा परीक्षितीचा. आणि तो राजा मेलेला साप एका ऋषीच्या गळ्यात टाकतो, एवढी दुर्बुद्धी सुचते. मग भरोसा ठेवू नका की हे कीर्तनकाराचं पोरग आहे म्हणून, की याच्या गळ्यात माळ आहे म्हणून याची परम, काही कोणालाच भरोसा ठेवू नका. यालाच म्हणतात विज्ञान, जे आता ऐकलं तुम्ही. कसं विचार, म्हणजे त्याला भगवंताचं दर्शन झालं, त्याच्या परंपरेत देवाने काम केलं, त्याच्या आजोबाच्या यज्ञात देवाने पत्रावळ्या उचलल्या, आणि त्याचं पोरग मेलेला साप गळ्यात घालतंय. विश्वास ठेवू नका, याला म्हणतात बदलणारा प्रपंच. दुर्बुद्धी सुचली, कारण काही असेल, मेलेला सा आणि त्या ऋषींच्या मुलाने शाप दिला, सात दिवसात मरणार आहे. नाही कळालं तुम्हाला? बरं, सात दिवसात मरशील, या मरायची व्यवस्था कुणी केली? बोला ना, कळतंय तुम्हाला मराठी? स्वतःच केली ना. मेलेला साप जर गळ्यात टाकला नसता, कुणी शाप दिला असता? हे कळणं फार गरजेचं आहे बरं का. आपणच आपल्या मरणाला, गुन्ह्याला कारणीभूत असतो आपण. आपण केलेल्या चुका आपल्याला भावतात हे आपल्याला कळत नाही. परीक्षिती आहे राजा, सात दिवसांनी मरणारे असं कळालं त्याला, आणि गंगेच्या तीरावर, यमुनेच्या तीरावर येऊन बसला. आणि मग सांत्वना करण्याकरता सगळे लोक जमा झाले. सांत्वना म्हणजे काय माहिती काय? मेलेलाच आहे माणूस, फक्त भाषा असते, जाऊ दे, जगात कोण अजरामर राहिलेलं आहे, नको रडू, झालं गेलं, होऊन गेलं वगैरे वगैरे, सांत्वना देणारी लोक आहेत. कधी जीवनामध्ये ना लोकांची दया मिळावी, सांत्वना मिळावी असा योग आपल्या जीवनात येऊ नये. भगवंताला प्रार्थना करा. झटक्यात गेला पाहिजे माणूस. दयेवर जगू नका, ते पाप आहे. लोकांच्या उपकारावर जगू नका, ते पाप आहे. आणि आपलं कर्म जर चांगलं असेल तर मरण योग्य येतं, नाही तर मरण येतच नाही. मरणासाठी प्रार्थना करावी लागते. सडत सडत मरतात काही लोक. अभ्यास करून बघा तुम्ही या जगाचा, मरण किती महाग आहे. अचानक गेलं, अरे जाणं स्वभाव आहे, जगला कसा ह्या चमत्कार आहे. मरण म्हणजे काय, फक्त गेलेला श्वास परत नाही येणं, झालं मरण. मरण म्हणजे फार मोठी गोष्ट आहे का? पण परत येत होता एवढ्या वर्ष, हा चमत्कार आहे. ह्या चमत्कार शब्दाचा अर्थ कळत नाही तुम्हाला. जगलाच कसा, की मरण नैसर्गिक आहे, जगतच नाही. आणि मग असं यमुनेच्या तीरावर बसलेले राजा परीक्षित, खूप बारकाईने ऐका बरं का. राजा परीक्षित सात दिवसासाठी अनशन करून बसलेले तीरावर, आणि येत आहेत कोण? शुकदेव भेटायला. ही इतकी अवघड गोष्ट आहेत महाराज, कशा करता शुकदेव आले भागवत सांगायला? काय कारण आहे? वर्णन आलेले आहेत, भगवंताचा हात ज्या भाताच्या शीताला लागलं ते शीत शुकदेवाने खाल्ले होते. अन्नाचं ऋण होतं शुकदेवावर. मराठी कळते तुम्हाला? शीत खाल्ले, शीत, अन्नाचं शीत. आणि त्या भगवंताच्या हाताला ज्या शीतांचा स्पर्श झालेला आहे ते शीत खाल्ले. भगवंताचा प्र त्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी शुकदेव भागवत सांगायला येतात. म्हणजे केवळ दोन चार शीतांचं ऋण मानतायत संत. तुम्ही किती खाता बरं लोकांचा अभ्यास करा बरं. आमच्या शेतामध्ये एक वळू आहे, त्याचं नाव भोजा आहे, तो माझा मित्र आहे. वळू आहे, मुक्त आहे. असेच मित्र असावे, नाही तर बांधलेले काय कामाचे. आणि जेव्हा ते कष्ट करतात, त्रास होतो, त्या अन्नाचं ऋण त्या मस्तकावर येतं. म्हणून साधू लोक खात नाही कुणाचं, स्वतः करून खातात, स्वतः जीवन जगतात, कोणाचं ऋण नको आहे हे समजणं. आता हा जर विषय केवळ अन्नाचा आहे, आपण अन्नासहित पैसा घेतो, फेडायचं कुठं?
तुम्ही अभ्यास करा. आणि दुसरा महत्वाचा विषय सांगतो, याचबरोबर जेव्हा पुनर्जन्म होतो ना, याच विषयाबरोबर आहे काही मरणाचा विषय आहे, पुनर्जन्म होत असताना हेच पुण्य तुम्हाला पुढच्या जन्मात कामाला येतं. का एखादा मनुष्य बुद्धिमान आहे, का एखादा पोरगा विद्वान आहे, का एखाद्याला वक्तृत्व मिळालेले आहे, ते या जन्मीचं नसतं. सहाव्या अध्यायाचा शेवट जेव्हा तुम्ही वाचाल, आणि तोही जुना लिहिलेला आहे, प्राप्य पुण्यकृतान लोकान, आणि ज्ञानोबारायांचे शब्द ते इतके सुंदर आहेत महाराज, सिद्धांताच्या सिंहासनी राज्य करीती त्रिभुवनी. ह्या ओव्या आहेत ना, अंतःकरणाला हेलकावून सोडतात महाराज. संतांचं जे राज्य आहे ना, राज्य ते सिद्धांताचं राज्य आहे, जड पदार्थाचं राज्य नाही आहे. एक सिद्धांत डबल येत नाहीत, याला राज्य म्हणतात. ना तर याचं टिपण आयुष्यभर संपत नाही. बुद्धी नवीन चालतच नाही, का? पुण्य नाही. अशांच्या घरात डीएनए मध्ये जन्म घेतो हा मनुष्य, सिद्धांताच्या सिंहासनी. जरा कल्पना करा ना, सिंहासन तरी कोणतं आहे? सिद्धांताचं सिंहासन आहे. म्हणजे त्याला सिद्धांत पाठ करावे लागत नाही, सिद्धांतावर आरूढ झालेला असतो. तो बोलेल ते सिद्धांत असतात. याला ज्ञानोबारायांचा आशीर्वाद म्हणतात. बोलेल ते सिद्धांत, कल्पनाच करायची गरज नाही. सिद्धांताच्या सिंहासनी, सिद्धांतावर आरूढ झालेला असतो. राज्य करती त्रिभुवनी, सगळं जग त्याच्या पाया पडतं, अशा घरात त्याचा जन्म असतो. आणि जसा जसा तो मोठा होतो, काय ज्ञानोबारायांचे एक दुर्भेद जे अभिप्राय, जे वाक्य लोकांना कळत नाहीत, जे सूत्र लोकांना कळत नाहीत, ते याच्या बुद्धीला शरण येतात, आम्हाला तुमच्या बुद्धीमध्ये घ्या म्हणून. हे जीवन आहेत महाराज, हे जीवन. जन्म मागच्या जन्मात पाप न केल्यामुळं पुढचा जन्म असा मिळतो. सर्व रिद्धिसिद्धी पायावर येतात, कसाही वागू द्या, लोक झुकणारच, त्याला भगवान बाबा म्हणतात. ऐश्वर्य संपन्न, काय कमी? शरीर पहा, पैसा पहा, विद्वत्ता आणि तप पहा. अहो हे जीवन आहे, ह्याच्यासाठीच तर सगळं जीव जग आहे. देवानी सेवा करावी, रिद्धिसिद्धीने सेवा करावी, काय टेन्शन आहे का? कमी येते का ते? ज्ञानोबारायांचे शब्द आहेत ते. बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते. अशा माणसाची सर्वज्ञता पत्नी म्हणून लहानपणी त्याला नवरा म्हणून स्वीकारते, याला जीवन म्हणतात हो. नाही तर याला काहीच आठवत नाहीत. आठवत नाही हे पण नाही आठवत.
काय आठवायला पाहिजे, काय आठवायचं हेही आठवत नाही त्याला. असली बाद झालेली, परान्नाने दूषित झालेली, परवित्ताने दूषित झालेली बुद्धी काही काळ आनंद देताना वाटते, पण पारमार्थिक आयुष्याचा नष्ट करून टाकते, ती चेंदामेंदा करते महाराज. म्हणून जगताना तेवढंच आवश्यक तेवढं घ्या. केवळ अन्नाचं शीत खाल्लं म्हणून शुकदेव भागवत सांगण्यासाठी, मृत्यूतून तरण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी ते आले. आणि शुकदेव आल्यानंतर बाकीच्या साधू संतांची काय टाप आहे महाराज, सगळे बाजूला झाले आणि बसले. आणि राजा परीक्षितीला सांगितलं की तुमच्या वंश परंपरेचे माझ्यावर उपकार आहेत, काय पाहिजे तुला सांग. ज्याला सात दिवसावर मरायचंय, मराठी कळले की तुम्हाला, ज्याला सात दिवसावर मरायचंय त्याला शुकदेवासारखे संत भेटतात, याच्यासाठी महाराज जीवन जगावं नाही ते जीवन जगूच नाही. संत भेटणे एवढं सोपं आहे? आपण होऊन आलेत, आपण होऊन भेटलेत, आपण होऊन विचारतायत काय पाहिजे तुला बोल. आणि त्यांनी जर म्हणलं असतं की मला सात दिवसापेक्षा जास्त जगायचंय, ताकद आहे का महाराज मृत्यूची? साधूच्या पुढं मृत्यू काहीच नसतो हे समजणाऱ्याला कळतं महाराज. म्हणून संत जे अजरामर आहेत, ज्ञानोबारायांची समाधी अजरामर आहे, त्याचं मूळ कारण आहे योगी लोकांना श्वास घ्यायची गरज नाही. म्हणून आजही आळंदीमध्ये व्यापक रूपाने ज्ञानोबाराय निवास करतात, ते आपल्याला आशीर्वाद देतात. ही भावना पाहिजे. ज्याला वाटतं त्यालाच आशीर्वाद देणार ना, दुसऱ्याला कशाला देतील? ज्याला वाटत नाही त्याची वाट लागते, त्याचा काय विषय आला त्याच्यामध्ये परमार्थ. आणि एक लक्षात ठेवा, ज्ञानोबारायांची खोड काढू नका. ही ज्ञानेश्वरी आहे आपल्या पुढं. ज्ञानाने भरलेलं भंडार साडेसातशे वर्षापूर्वी ज्यांनी निर्माण केलं, याच्यावर संशय घेणारी जात ही माणसंच नाहीत महाराज, ही राक्षस आहेत. तुम्हाला पुरावा पाहिजे ना, ज्ञानेश्वरी आहे ना. एक ओवी समजली तर मला सांगा, मराठी कळा, एक ओवी समजली तर संत म्हणून तुम्ही जगात मान्यता पाहाल, पण एक ओवीचा अर्थ कळणार नाही. एक इतकी कठीण ओवी, आणि त्या ज्ञानेश्वरीची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून प्रयत्न करणं, त्याच्यासाठी जीवन जगणं, पुढचा जन्म चांगला मिळतो. आळंदीमध्ये आमच्या लहानपणी एक पुलाखालची माऊली म्हणून असायची, ते नावच, ते एक पूल आहे तिथं, पुलाखाली त्यांचा आश्रम होता. मग त्यात भरपूर लोकांचे माऊली माऊली नाव आहे ना, म्हणजे कुणी काळे माऊली, कुणी गोरे माऊली, तसे पुलाखालची माऊली.
तर मी ज्यावेळेस असेल सतरा अठरा वर्षाचा, पूर्ण पंचेचाळीस हजार ओव्यांचं रामायण पाठ, अठरा हजार ओव्यांचं भागवत पाठ, गाथा ज्ञानेश्वरी पाठ, हे मी पाहिलेलं सांगतोय तुम्हाला, ही अंधश्रद्धा नाही. आणि रोज म्हणायचे, एकदम कृश झालेलं शरीर आणि सत्तरच्या पुढे गेलेलं वय, तरी ते म्हातारं पाठ करायचं. मी एक दिवस, आम्ही खोडील माणसं महाराज, मी म्हणलं महाराज ना तुम्ही कीर्तन करताना काय करता, कशाला पाठ करताय तुम्ही, या जन्मासाठी नाही. म्हटलं पुढचा जन्म मिळेल कशाहून, द्यावाच लागेल, इतकं पाठांतर केलेलं आहे की पुढच्या जन्मी मला पाठच करायची गरज नाही, फक्त सगळे अर्थ माझ्या पुढे उभे राहतील, इतकी माऊलीची सेवा केली मी. याला साधू म्हणतात. का सुस्त, कसं अंतःकरणात प्रगट होतं, तपश्चर्येशिवाय होत नाही. हा सहाव्या अध्यायाचा शेवट होता. आणि मग मरत असताना कसं मारायचंय तो आपला आठवा अध्याय. का सांगतात संत, अन्नाचं ऋण आपल्या अंगावर आहे, म्हणून घेताना तेवढंच घ्या जेवढं आपल्याला झेपेल. इतरांसाठी पाप करू नका. इतरांची सोय जर शक्य असेल तर दान पुण्य करा, नाही तर साधकाला सगळं माफ आहे, गुरुसेवा आहे फक्त. काल सांगितलं मी तुम्हाला, स्वामी काज गुरु हेची विष्णूची महापूजा, दुसरं नाही काही. आणि जेव्हा वाईट करणारे लोक आहेत ना, आता हा जरा चांगला टप्पा पाठ करणाऱ्याचा, याचा दुसरा टप्पा एक आहे सोळाव्या अध्यायामध्ये. जी लोक वाईट कर्म करतात तर देशाला आणि जगाला लुटतात, भावकीसह माणसाला लुटतात, दादागिरी करतात. सोळाव्या अध्यायाचा शेवट वाचा त्यांनी. चांगला जन्म मिळावा म्हणून सहाव्या अध्यायाचा शेवट आहे. आणि वाईट जन्म कसा असतो शेवट, सोळाव्या अध्यायाचा शेवट ऐका. अंतकरण रडतं महाराज. ज्ञानोबाराय सांगतात, आहा सांगता वाचा रडे, वाणीला रडू येतं, त्याचं एवढं दुःख असतं महाराज. आणि एक एक जन्म एक एक क्षणामध्ये इतकं दुःख येतं. तानहन द्विषतः क्रूरान संसारेषु नराधमान. आणि पाप करण्यामध्ये एक व्यवस्था केली ज्ञानोबारायांनी बरं का. काही काही माणसाला त्रासच देऊ नयेत, त्यांची नावं ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेली आहेत. सती आणि सत्पुरुष. ज्ञानोबाराय म्हणतात चांगली वागणारी जी स्त्री आहेत, सती, एक निष्ठतेनं वागणारी स्त्री आहेत, तिला धक्का देऊ नका, तिच्याविषयी काही बोलू नका, तिला त्रास देऊ नका. तिला जर त्रास दिला तर भगवंत म्हणतात मला त्रास होतो.
काय शब्द आहेत महाराज ज्ञानोबरायांचे. पाप, खानदानी पाप म्हणजे काय ते सांगतोय तुम्हाला. सती आणि सत्पुरुष, संत नाही हा, सत्पुरुष जे माळकरी आहेत, नित्यनेम करणारे आहेत, वारी करणारे आहेत, ज्ञानेश्वरीचं पारायण करणारे, देवधर्म, त्यांना काही समजत असेल नसेल त्यांचा विषय आहे तो, त्यांच्या जीवनाचा भाग आहे, पण तुम्ही त्याला धक्का नाही लावायचा. त्याचं नाव आहे सत्पुरुष. काही तपस्वी लोक आहेत, श्रद्धा असो अंधश्रद्धा असो तुमच्या जवळ ठेवा, पण तपस्वी लोकांना त्रास देऊ नका, कारण की ते त्यांचं जीवन मोठं होण्यासाठी तप करतात. तपस्वी हन अलौकिक महात्मे, जे जे महात्मे आहेत त्यांना त्रास देऊ नका. भक्त हन महात्मे ज्ञानोबाराय सांगतात. आणि एक शब्द इतका सुंदर आलेला आहे, ही जी आठ नऊ लोक आहेत ना, भक्त हन महात्मे ये माझी निजाची धामे, भगवंताचं वाक्य आहेत ना, सती सत्पुरुष संन्यासी तपस्वी अलौकिक भक्त ही माझे अंतःकरण आहेत, माझं अंतःकरण त्यांच्या ठिकाणी राहतं. ये माझी निजाची धामे, यांना त्रास देणं ज्ञानोबाराय म्हणतात फार लांबचा विषय आहे. एक शब्द चुकीचं बोलू नये त्यांना. बोलण्याचा विषय बरं का ज्ञानेश्वरीमध्ये, बोल कुबोलाची कुबोल, एकही शब्द चुकीचा बोलू नका. जर बोलला त्या लोकांना, एवढ्या लोकांना ज्ञानोबाराय म्हणतात तानहन द्विषतः क्रूरान, या लोकांचा द्वेष करणारे नराधम लोक, यांना मी अशा ठिकाणी जन्माला घालतो पाणी मिळत नाही यांना प्यायला, एक क्षणाचं दुःख नाही, आयुष्यभर दुःख देतो. आणि दुःख देत असताना ही दुःखाची सुरुवात आहे असं ज्ञानोबाराय सांगतात. तुम्ही म्हणता महाराज अशी माणसं पाहायला मिळत नाही. अहो सगळं आपण फक्त ओळखत नाही त्यांना. मला एक सांगा, सगळे पदार्थ आसपास दिलेले आहेत, सगळे पदार्थ आहेत आसपास, आणि डॉक्टरने सांगितलं खायचं नाही, याच्यापेक्षा काही जगात वाईट आहे का? तुमचीच बंगला तुमचा, गाडी तुमची, पदार्थ तुमचे, बनवणारे शेफ तुमचे, सगळं तुमचं, आणि डॉक्टरने सांगितलेले काही चालत यातलं काही, अजून काय शिक्षा पाहिजे तुम्हाला? आणि अशाच्या समोर जर त्यांचे नोकर खायला लागले किती वाईट वाटत असेल बरं. सणासण खातायत नोकर. मी एका महाराजाची अवस्था पाहिली, शरीर थोडं जास्त होतं आणि महाराज प्रसिद्ध होते. मराठी कळाली का? प्रसिद्ध होते महाराज, मोठे होते आणि श्रीमंत लोक भेटायला यायचे. गुरुला खाली हाताने कसं भेटावं म्हणून काजू पाक, बदाम बर्फी सगळं पाकिट.
त्यांच्या जवळ राहणाऱ्याची फार मजा हो. पोखीत तिरीचे पादप नाही कळणार आहे. बाकीच्या लोकांना अर्थ कळला पाहिजे नेमकं काय आहे. असं सांगितलेलं आहे या ओवीमध्ये. ज्ञानोबाराय म्हणतायत, नदी असते ना नदी, नदी आपल्या समुद्राला जात असते, पण तिच्या जवळ असणारे जे झाडं आहेत नदी त्यांना पाणी देते. पादप म्हणजे झाडं, पोखीत नदी आपल्या जवळच्या झाडांना पोचते. तसं महाराजांच्या जवळ राहणारे जे चमचे आहेत, कार्यकर्ते आहेत, पोखीत हे त्यांना पुष्ट करतात. पण ती मी जी अवस्था बघितली, बदाम बर्फी, अमकी बर्फी, काजू कतली, तर महाराज नुसतं पाहतात जसं देवाला नैवेद्य दाखवावा आणि देवानी फक्त तो पाहावा, बाकीचा कार्यक्रम जवळची माणसं. पोखीत तिरीचे अजून कळलंच नाही तुम्हाला. अहो ते जे शेजारचे खाणारे आहेत ना, त्यातला एकही विद्वान होत नाही, हे त्यांचं पाप आहे. हे अर्थ कळण्याला फार वेळ लागतो. ज्याचं जवळ आलेल्या पदार्थावरच लक्ष आहे त्याचं आयुष्य त्याच्यापेक्षा वाईट जातं. काहीच नाही ना, किती दिवस खाणार आहे, नाही लक्षात येत. म्हणून कमी शीत खाल्लेले असताना सुद्धा ज्ञान देण्याकरता सुखदेव येतात. आणि एवढं सगळं दुसऱ्याचं खाल्लं आयुष्यभर, त्या गठ्ठ्याचं काय होणार महाराज? खाताना नाही बरं वाटतं, काय काय पदार्थ आले काय आले. आमच्या गुरुजींचा खूप सुंदर दृष्टांत आहेत, मुंबईला आहेत आश्रम, तर ते मुंबईचे लोक त्यांना भेटायला येत असताना असं भरपूर आणायचे, पेटेचे असे पेटे आणायचे, हापूस आंबे वगैरे पडलेल्या. स्वामीजी देत नसत, देतच नसत स्वामीजी. आमचा पाठ चाललेला असायचा तर आमचं काही लक्ष नसतं तिकडं, कारण की आमचं ते अभ्यास करून करून आमचं डोकं खराब झालेलं, तिकडं लक्ष नाही. पण आमच्यामध्ये जो अभ्यास करणारा नाही तो सांगायचा ते पडलं तिथं बघा ना, म्हणजे तूच बघ. मग मी एक दिवशी स्वामीजीला विचारलं, स्वामीजी इतना सब पड़ा है, आप देते क्यों नहीं? वो जिसको लेना है वो ले जाएगा, हम क्यों दे? मैं कहा हमारी आदत नहीं खराब होनी चाहिए, आज है तो दिया है, नहीं होगा तभी आप अपेक्षा करेंगे लोग. आदत खराब करना नहीं, जिसको खाना है वो खाए. मग हे जाऊन खाऊन यायचे, ते नाही कळालं. आणि खाल्लं खाल्लं, नंतर शरीर एवढं बिघडलं बिचाऱ्याचं की न खाताच शरीर सुटलं. शब्द लक्षात ठेवा, तुम्ही परमार्थात ज्ञानासाठी आलेला आहात.
भोग येणं, पद येणं, पुन्हा ऐका, धन येणं, प्रतिष्ठा येणं, हे तुम्हाला टाकलेले दाणे आहेत. तुम्ही पथभ्रष्ट व्हावं याच्याकरता दाणे टाकलेले आहेत. आणि जर तुम्ही पथभ्रष्ट झालात संपलं आयुष्य. जर नाही झालात पुढे असा जन्म मिळतो महाराज सिद्धांताच्या असा जन्म मिळतो. सगळी विद्वत्ता तुमच्याजवळ येते. कोणताही महात्मा पहा, कोणताही महात्मा पहा, त्याला ज्ञान नाहीच त्याच्याजवळ, फक्त आशीर्वाद. बघितलं ना तुम्ही, किती मोठा माणूस असू द्या, त्याला जर विचारलं काय आहे, काय नाही मग आशीर्वाद देतात. ह्याच्या बापाचा आहे का आशीर्वाद? ज्ञान मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्ञान या जगात महत्वाचं आहे, आशीर्वाद महत्वाचा नाही.